गेल्या काही महिन्यांपासून दहिवडी नगरपंचायतीच्या पायऱ्यांवर बसून चिखलस्नान आंदोलन करत तत्कालीन राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेवकांविरोधात प्रभाग क्रमांक सतरामधील काटकर वस्ती व साळुंखे मळ्यातील नागरिकांनी घोषणाबाजी केली होती. त्यानंतर त्या नागरिकांनी तत्कालीन आमदार व सध्याच्या राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांची भेट घेऊन रस्त्याच्या समस्या सोडवण्यासाठी विनंती केली होती. त्याच अनुषंगाने मंत्री जयकुमार गोरे यांनी पाठपुरावा करून रस्त्यासाठी नव्वद लाख रुपयांचा निधी मंजूर केला होता. मंत्री जयकुमार गोरे यांच्यामुळेच रस्त्याचा प्रश्न मार्गी लागला असून तीन पिढ्यांपासूनचा रस्त्याचा प्रश्न सुटला असल्याचे मत सुनील काटकर यांनी व्यक्त केले आहे.
कारण की माझ्या लहानपणापासून तर बघतो असं हा आहे असाच रस्ता आहे आणि त्याला आत्ता कुठेतरी जयाभावांच्या म्हणजे सपोर्टमुळे प्रेरणा मिळाली, त्यामुळे खूप बरं वाटतंय. आणि त्याचबरोबर अ, माननीय जयकुमार गोरे अ, साहेबांनी निधी दिल्यामुळं बराच फरक पडला आहे आणि एक कोटीचा निधी दिलेला आहे जवळजवळ ह्या रस्त्याला. आम्ही ते त्यांचे आभारी आहोत. आणि.
बऱ्याच दिवसापासून हा रोडचं काम अपूर्णच होतं, कधीही काम पूर्ण झालेलं नाही किंवा मान्यता त्याला मिळाली नाही. पण भाऊंच्या प्रयत्नातून या रोडला मान्यता मिळाली. त्यांनी एक कोटी वीस लाखाचा निधी मंजूर करून आणलेला आहे. तरीही रस्ता होऊन देत नव्हते सत्ताधारी, पण आम्ही चिखल स्नान केले सर्वांनी नगरपंचायतीत जाऊन. त्यानंतर या प्रयत्नांना यश आले आणि भाऊंच्या सपोर्टमुळे या रोडचे काम पूर्णत्वास चालले आहे.
आता हा रस्ता व्हावा अ, यासाठी माझ्या आजोबापासून प्रयत्न चालू होते. गुडघाभर चिखलातनं माझे आजोबा या रस्त्यात चालत गेले, अ, माझे वडील चालत गेले, माझ्या या भागातले वडीलधारी लोक चालत गेले. अ, हजार अनेक अ, पुढाऱ्यांनी यासाठी प्रयत्न केला. अ, प्रयत्न रस्ता होण्यासाठी केला किंवा अडवण्यासाठी केला, ते एक मोठा प्रश्नचिन्ह आहे. मात्र जयभाऊच्या माध्यमातून या रस्त्यावर भरघोस असा निधी आला आणि अ, या रस्त्याचं प्रत्यक्षात अ, काम आता सुरू होत आहे. आम्हाला त्याचा खूप जास्तीच आनंद आहे आणि अ, आम्ही अ, हा रस्ता आणखी च- चांगला किंवा आणखी अ, जे काही कामं अ, अ, शिल्लक आहेत ती विकास कामं राहतील त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. आणि हा अ, या रस्त्याचा काम होण्यासाठी आमच्या या भागातल्या सर्वच नागरिकांनी ताकदीनं जयभाऊंच्याकडे पाठपुरावा केला होता आणि जयभाऊ अ, कधीच अ, त्यांच्या कार्यकर्त्याचा शब्द दिलेला कार्य कार्यकर्त्यांनी दिलेला शब्द पडू देत नाहीत. आणि म्हणूनच अ, या रस्त्या या रस्त्यावर जाणारे आमच्याकडे जर मतदान म्हटलं तसं फार मतदान नाही आहे, पण अ, जेवढं मतदान आहे त्या तुलनेत एक कोटी हा निधी अ, असा भरघोस असा खूप मोठा निधी भावून दिला आहे. आणि हा रस्ता अ, पूर्ण होऊन आणखी उपरस्ता सुद्धा या माध्यमातून होतोय, त्या- त्यासाठी जास्तीचा आनंद आहे. अ, ग्रामविकास आणि पंचायत मिनिस्टर अ, जयकुमार गोरेभाऊ यांच्या अ, अ, प्रयत्नातून हा रस्ता अ, या ठिकाणी आमचा प्रत्यक्षात अ, येतोय. अ, रस्ता प्रत्यक्षात येत असताना खूप साऱ्या अडचणी होत्या. अ, सत्ताधारी नगरसेवकांनी हा रस्ता अडवून धरला होता. त्यावेळेस आम्हाला चिकन स्नान आंदोलन कर करावं लागलं होतं आणि अ, त्यावेळेस अ, भाऊनीच अ, शब्द दिला होता की हा रस्ता आपण लवकरच मार्गी लावू आणि त्या अ, त्याचाच एक भाग म्हणून आज प्रत्यक्ष अ, जयकुमार भाऊ या ठिकाणी भूमिपूजनासाठी येत आहेत. आज माझ्यासह या संपूर्ण आमच्या नागरिकांना इकडे या भागातल्या अतिशय आनंद होतोय आणि अ, या ठिकाणी फटाके आणि आम्ही खूप सारा जल्लोष करणार आहे. पुढचा प्रश्न.
एकच भाव, एकच भाव, एकच भाव, एकच भाव.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.